श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे आज श्रावण महिन्यातील अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आल्याने भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. यामध्ये परजिल्ह्यातील भाविकांबरोबरच स्थानिक भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. मंगळवारी येणारी चतुर्थी आणि पवित्र श्रावण महिना यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या निमित्ताने गणपतीपुळ्याच्या स्वयंभू गणपतीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आज पहाटे साडेतीन वाजता मंदिराचे मुख्य पुजारी अभिजित घनवटकर यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा, आरती आणि मंत्रपुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनाकरता खुले करण्यात आले. भाविकांना रात्री साडेदहा वाजेपर्यंत दर्शन घेता येणार आहे. या विशेष दिवसाच्या निमित्ताने दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. मंदिराच्या परिसरात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषानं वातावरण भक्तिमय झाले. येणाऱ्या हजारो भाविकांना सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी देवस्थानच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या.